सध्या सघन लागवडीबाबत राज्यभरातल्या शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता पाहायला मिळते आणि याच लागवड पद्धतीमध्ये अकोल्यानं अग्रेसर स्थान मिळवलंय. वेगळ्या पद्धतीनं लागवड करून पांढरं सोनं पिकवलेल्या अकोला जिल्ह्याची ही चांगली बातमी बघूया.
पांढरं सोनं अर्थात कापूस हे आपल्या देशातील एक महत्त्वाचं पीक आहे. आता याच कापूस उत्पादन क्षेत्रात आपला देश प्रगती करतोय आणि उल्लेखनीय बाब ही की केंद्राकडून सुरू करण्यात आलेल्या सधन कापूस लागवडीच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पात महाराष्ट्र अग्रेसर ठरलाय. केंद्र सरकारने 3 वर्षांपूर्वी देशात सधन कापूस लागवड कार्यक्रम जाहीर केला आणि नुकतंच या कार्यक्रमाअंतर्गत अकोल्यात वेचणी यंत्राद्वारे कापूस वेचण्याचं प्रात्यक्षिक घेण्यात आलंय. महाराष्ट्रात अकोला जिल्ह्यानं या प्रकल्पाअंतर्गत मोठं यश संपादन केलंय.
उत्पादकता बढ़ाने के लिए, प्रॉफिटेबिलिटी बढ़ाने के लिए जो अच्छे अच्छे हाइब्रिड उसका ज़मीन से जोड़ना चाहिए. ये स्पेशल प्रोजेक्ट ऑन कॉटन केंद्र सरकार की ओर से का कृषि मंत्रित्व शाखा और वस्त्र मंत्रित्व शाखा जॉइंट इनिशिएटिव है ये, और CICR Nagpur जो केंद्रीय कपास अनुसंधान संस्था ने नेतृत्व में ये पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप में ये प्रोजेक्ट लिया गया.
नागपूरच्या केंद्रीय कापूस संशोधन संस्थेच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवला जातोय. केंद्रीय कृषी आणि वस्त्रोद्योग मंत्रालयानं यासाठी पुढाकार घेतलाय.
याला आपण सघन पद्धत लागवड असे म्हणूया. यामध्ये दोन झाडातलं अंतर अर्धा फूट आणि दोन लाईनमधलं अंतर 3 फूट अशा पद्धतीने ही लागवड होते. आणि याला एकराला जवळपास 5.5 ते 6 पॉकेट प्रति एकराला बियाणं लागतो, पॉकेटमध्ये लागतो. आणि नंतर झाडाची संख्या जर विचार केला तर आपण 29,000 झाडं आपण या पद्धतीमध्ये लागवड करतो.
पुढच्या 10 वर्षात कापूस उत्पादन क्षेत्रात लक्षणीय क्रांतीचं लक्ष्य केंद्रानं समोर ठेवलंय. कोरडवाहू शेतीतील कापसाचं उत्पादन 6 क्विंटलवरून 12 ते 15 क्विंटलपर्यंत वाढलंय. मात्र या सधन लागवडीचा नेमका फायदा काय आहे पाहू. कोरडवाहू, उथळ, मध्यम, खोल जमिनींसाठी सधन लागवड पद्धत ही अधिक फायद्याची. दुष्काळी भागातील जमीन लागवडीस योग्य. लागवडीच्या तुलनेत 30% अधिक उत्पादन. वेचणीसाठी कापूस 7 ते 10 दिवसात आधीच तयार होतो. यांत्रिक पद्धतीने कापूस वेचणीसाठी फायदेशीर. कापसाचे बोंड मोठे असून धाग्याची गुणवत्ता उत्तम.
ब्राझील, चीन, ऑस्ट्रेलिया, स्पेन, अर्जेंटिना, ग्रीस इथे मोठ्या प्रमाणावर सधन पद्धतीने कापूस लागवड होतीये. प्रति हेक्टरी झाडांची संख्या 1 ते 2.2 लाख ठेवली जातीये. देशातील 10 राज्यात जवळपास 10,000 हेक्टरवर या अंतर्गत कापसाची लागवड करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील यावर्षीचं कापूस लागवडीचं एकूण क्षेत्र 41 लाख हेक्टर एवढं आहे. या प्रकल्पाअंतर्गत राज्यात 2300 हेक्टर क्षेत्रावर लागवड करण्यात आली आहे. राज्यातील अकोल्यासह 6 कापूस उत्पादक जिल्ह्यात हा प्रकल्प पायलट प्रोजेक्ट म्हणून राबवण्यात आला. अकोला जिल्ह्यात जवळपास 600 हेक्टरवर या पद्धतीने कापसाची लागवड करण्यात आली आहे. कापूस उत्पादन क्षेत्रात आता नवं तंत्रज्ञान आणि नवे प्रयोग राबवत स्वयंपूर्ण होणं गरजेचं आहे. त्यामुळे सरकार, सरकारी यंत्रणा आणि शेतकरी या सर्व घटकांनी मळवलेल्या वाटा सोडत नवीन मार्ग धुंडाळणं गरजेचं आहे. या प्रकल्पातून कापूस उत्पादकतेमधून भारतीय शेतीचा चेहरा मोहरा बदलावा याच पुढारी न्यूजच्या बळीराजाला सदिच्छा. अकोल्याहून दीपक गवईसह पवन गवई आणि रिद्धी म्हात्रे, pudhari news.